पुण्यापाठोपाठ आता सांगवी पोलीस स्टेशन हद्दीत जवळपास दोन किलो अडतीस ग्रामचे एम डी ड्रग्ज सापडल्याने खळबळ पसरली आहे. बाजारात या ड्रग्जची किंमत जवळपास दोन कोटी इतकी आहे. याआधीही पिंपरी चिंचवडमध्ये जुना मुंबई पुणे हायवेवर तब्बल पाच लाख चाळीस हजाराचे मेफेड्रोन ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. या प्रकरणामध्ये शहजाद आलम अब्बास कुरेशी याला अटक देखील करण्यात आली होती. हे ड्रग्ज मुंबईतील रिझवान चांदीवाल्याकडून आणल्याचे त्या तपासात निष्पन्न झाले होते. एम डी ड्रग्ज हे सांगवी पोलिसांनी रक्षक चौकातील पिंपळे निलख रस्त्याजवळ जप्त केले. पोलिसांनी नमामी शंकरजा या व्यक्तीला अटक केली आहे. हा व्यक्ती हॉटेल आणि रेस्टॉरंटचा व्यावसायिक असल्याचे समजते. हे ड्रग्ज कोठून आले, कुणाला देणार होते, याबद्दल सखोल तपास सांगवी पोलीस करीत आहे. तरुणाईसाठी अतिशय घातक असणारे एम डी ड्रग्सचा विळखा पुणे, पिंपरी चिंचवड शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात पसरला असल्याचा दिसून येतो.
आज रोजी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, सांगवी पोलीस स्टेशन येथील अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चालक पोलीस शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना अ, रक्षक चौकाच्या पुढील बाजूस डी पी रोड येथे साधारणतः पहाटे चार साडेचारच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी पिशवी असलेला एक व्यक्ती त्यांना दिसला. त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती. त्याच्यामुळे ए पी I Narayan Patil यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले. अ, त्यांच्या झडती अ, त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे एक पिशवी दिसली. सदर पिशवी ही संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं. त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली की सदर पिशवीत काय आहे, तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबतचे सांगितले. त्या अनुषंगाने अ, येथील अ, जे विजय मोरे आणि नारायण पाटील ए पी I यांनी सदर अ, व्यक्तीची अ, पंचासमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीररित्या त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण दो वजन केले असता दोन किलो दोन किलो दोनशे ग्रा दोन किलो अडतीस ग्राम मेफेड्रॉन पदार्थ मिळून आला. याची एकूण किंमत ही दोन कोटी दोन लाख आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपासामध्ये अ, गोष्टी रिव्हील होतील.